लोकसभेनंतर राज्यसभेतही रात्री उशिरापर्यंत जोरदार चर्चा. वक्फ बोर्ड म्हणजे भ्रष्टाचार आणि दडपशाहीचा अड्डा आणि हेच बदलण्याची हीच ती वेळ. हे विधेयक हिंदू विरुद्ध मुस्लिम असं नाही, तर हा कायदा विरुद्ध अराजकता, संविधान विरुद्ध भ्रष्टाचार आणि भारत विरुद्ध अंतर्गत फूट पाडणाऱ्यांना चाप आहे. देशाने धर्माच्या आधारावर फाळणी भोगली, पण मोदी सरकार जमिनीच्या नावाखाली दुसरी फाळणी कधीच होऊ देणार नाही. देशातील गरीब मुस्लिमांच्या हितासाठी मोदी सरकार वचनबद्ध असून मुस्लिम धर्मदाय मालमत्तांच्या व्यवस्थापनासंदर्भातील कायद्यात सुधारणा करणारे वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक लोकसभेत मांडलं आणि देशातील जनतेसोबतच अनेक वक्फ त्रस्त संघटनांनीही या विधेयकास पाठिंबा दिला आणि अखेर वक्फ सुधारणा विधेयक लोकसभा आणि राज्यसभेत मंजूर झालंच. हे वक्फ सुधारणा विधेयक कोणताही धर्म किंवा त्यांच्या आस्थांच्या विरोधात नाही, तर भ्रष्टाचार, फसवणूक आणि धार्मिक सरंजामशाही विरुद्ध आहे आणि यापूर्वी झालेल्या चुका सुधारण्यासाठी उचललेलं एक महत्त्वाचं पाऊल आहे. वक्फच्या मूळ कायद्यात अमर्याद अधिकार देण्यात आले होते. त्यांच्या चुकीच्या निर्णयाविरोधात न्यायालयात जाण्याचीही मुभा नव्हती. आता नवीन विधेयकाने ती मुभा आणि चुका सुधारण्याची संधी दिली आहे. वक्फ बोर्डातील लोक गैरफायदा घेत मोठ्या प्रमाणात जमिनी लाटत होते. महाराष्ट्रातील वडांगे गावातील महादेव मंदिर, बीडमधील कंकालेश्वर मंदिर, कर्नाटकातील मंदिरावर दावा, विविध समुदायाच्या मालकीच्या जमिनी, तेलंगणातील 1700 एकर जमीन आणि आसाममधील मोरेगाव जिल्ह्यातील जमिनीवर दावे अशा अनेक मालमत्ता आहेत की ज्यावर वक्फ बोर्डाने दावा केला. 1913 ते 2013 पर्यंत वक्फ बोर्डाची एकूण जमीन 18 लाख एकर होती. ती 2025 पर्यंत 39 लाख एकर झाली, म्हणजे 21 लाख एकर जमीन जोडली गेली. भाडेपट्ट्यावर दिलेल्या मालमत्ता 25,000 होत्या. नोंदीनुसार त्या शून्य झाल्या. याचा अर्थ त्या विकल्या गेल्या. अशा प्रकारे वक्फ संपत्तीचा गैरवापर होत होता. पण आता या विधेयकामुळे त्यांचा हिशोब होणार आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई सुद्धा होणार आहे. या विधेयकामुळे वक्फ बोर्डाने बेकायदेशीरपणे बळकावलेल्या किंवा अतिक्रमण केलेल्या हिंदू शेतकरी आणि देवस्थानाच्या जमिनी तसेच काही मुस्लिम जनतेच्या जमिनी त्यांना परत मिळणार आहेत. वक्फविषयी मतपेढीचे ठेकेदार मुस्लिमांची दिशाभूल करत आहेत. कितीही आरडाओरडा केला तरी आता त्यांना देशाच्या संसदेने केलेला कायदा हा मानावाच लागेल. मुस्लिम धर्मदाय मालमत्तांचं व्यवस्थापन करतंय मोदी सरकार, देशहित जपतंय.